काय स्पेशल आहे किचनमध्ये आपण पाहूया. ताई, आज स्पेशल काय आहे? भजे,
आज भजे.
संक्रांत स्पेशल.
हा, संक्रांत स्पेशल भजे आहे आज.
आणि अजून अजून काय काय?
पुरणपोळी आहे, कढी आहे, सार भात.
हं,
नवीन सण संक्रांतीनिमित्त.
नवीन वर्षाचं गोड काहीतरी गोडनी सुरुवात करायची.
हां हां.
आज तर मजाच आहे मग जेवणाची. हे काय कढी आहे, याच्यामध्ये भात आहे,
सार आहे.
सार शिजत आहे इकडं. सार तर माहीतच असेल, जे महाराष्ट्रामध्ये राहतात ते पुरणसोबत, पुरणाच्या पोळीसोबत सार नक्की बनवता.
हां.
आणि हे पुरण शिजत आहे.
गरम आहे, गरम आहे.
कढी, वाव, आज लय मजा आहे मग जेवणाची.
आता कढी, भात,
भात, जिरा राईस,
इकडं भजे.
गरम गरम भजे सुरू आहे.
भजे चालू आहे इकडं गरम गरम. शकता तुम्ही भजे.
आणि हे पुरण शिजत आहे मस्त. <laughs> गद गद लय दिवस झाले होते पुरणाची पोळी खाल्ली नव्हती, त्याच्यामुळं वर्षाचा पहिला दिवस म्हणजे संक्रांती, संक्रांत हा पहिला सण आहे वर्षातला, त्याच्यामुळं मग पहिला सण हा आपण काहीतरी गोड खाऊन, हम्म म्हणून आज पुरण स्पेशल.
हम्म. आजच्याच दिवशी नवीन वर्ष साजरं करतो ना.
आणि माझं पुरण फेवरेट आहे सर्वांचंच आमच्या घरी, नाही हो ताई?
हम्म.
पुरण गरम आहे त्याच्यामुळं गरम असताना ते चांगलं असं रईनी घोटून घ्यायचं. मिक्सरमधून पण का काढू शकतो, पण गरम आहे ना त्याच्यामुळं थोडा त्रास जाईल, त्याच्यामुळं याच्यामध्ये घोटून घेते मी. पुरणपोळी बनवणं एक एक हेच आहे, टास्कच आहे नाही हो, टास्क.
हम्म.
लय बरोबर नाजूक हातानं बरोबर बनवा, नाहीतर ते फुटून जाते.
कुठं ते पुरण नाही, जरा पुरण हे आहे ना त्याच्यावर.
हम्म मग हम्म पण खायला तितकीच टेस्टी लागते. एकदम गोल पुरणपोळी आली आहे, फुटली पण नाही कुठेच.
आणि थोडं पुरणपोळीच्या भोवताली थोडं तूप टाकायचं. आपण तेलाची पण बनवू शकतो, ते ऑप्शनल आहे. तेलाची कोणाला तेलाची आवडते तेलाची पण बनवू शकतो आणि तुपाची पण.
आपापल्या मनाला जशी ज्याची आवड जशी आहे तशी.
हां, आपापल्या मनाने. आमच्या घरी आमच्या सासू सासऱ्याला तुपाची पुरणपोळी आवडते, त्याच्यामुळे आम्ही तूप वापरतो. माझी जाऊबाई भरभरून तूप वापरत आहे सासूबाईसाठी. <laughs> सासूबाईसाठी पुरणपोळी बनवत आहे. तर
ला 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 पटकन
पुरणपोळी टम फुगलेली आहे
बघू शकता तुम्ही.
<laughs> आणि ती पाणी एवढं सुटत आहे, खायला टेस्टी लागते. कारण की भरपूर दिवस झाले आमच्या घरी पुरणपोळी बनली नव्हती.
ही झाली आहे पुरणपोळी रेडी. जरा जास्तच पुरण झालं.
जवळून पाहू पुरणपोळी. बघा, खूप टेस्टी आणि खूप छान, खूप सुंदर, खूप भारी दिसते ती. तुम्ही पण एकदा ट्राय करा पुरणपोळी. तुम्हाला जर पुरणपोळीची फुल रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कॉमेंटमध्ये सांगा.
बंद करतो.
हां, तुझ्यासाठी तू खाशील ना? भारी आहे. तुला खायची आहे का पिल्लू? तुला हे काय पाहिजे?
पीठ
पीठ कशाला?
मार्गाचे पीठ पीठ पीठ.
हम्म? घे. हा, दिदू टेरेसवर.
ते
हम्म.
खरंच नाही.
केलं? आजचं पुरणपोळीचं जेवण जिथे मग पापड आहे, भजी आहे, भात, सार आहे, कढी आहे आणि पुरणपोळी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.